तर वळूया पुढील बातमीकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आदेशानंतर नायर मेडिकल कॉलेजमधील डीनची अखेर बदली झाली. मुंबईतील प्रसिद्ध नायर मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थिनींचा लैंगिक छळ होत असल्याचा आरोप विद्यार्थिनींनी केलाय. पीडित विद्यार्थ्यांनी मनसेकडे धाव घेतली होती. मनसे नेते अविनाश देशपांडेंनी विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले. याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कारवाईचे आदेश दिले आणि त्यानुसार डीनची बदली करण्यात आलेली आहे. तर शैलेश मोहिते यांची डीनपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थिनीकडून सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर विरोधात विनयभंगाची तक्रार करण्यात आली. आणखीन दहा विद्यार्थिनींकडून ही तक्रार दाखल झाली. तक्रारीनंतर सावित्रीबाई फुले महिला संसाधन केंद्राकडून तपास सुरू झाला. तपास सुरू असतानाच पालिकेकडून सहाय्यक प्राध्यापकाचं निलंबन करण्यात आलं. फक्त निलंबन नको, प्राध्यापकाच्या बदलीची विद्यार्थिनींनी मागणी केली.
काल नायरमधले बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी आम्हाला भेटल्या आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितले की कशा पद्धतीने त्यांची सेक्शुअल हॅरॅसमेंट ही त्या महाविद्यालयात होत आहे आणि ते प्रचंड दहशतीखाली त्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत, कारण वारंवार तक्रार करून महानगरपालिका प्रशासन त्याची दखल घेत नाही आहे.